हाय, गुड मॉर्निंग. आजची आपली रेसिपी आहे झटपट अशी होणारी अळूवडी. अळूवडीसाठी सर्वप्रथम आपण बॅटरसाठी जे पाणी लागणार आहे ते तयार करून घेऊ. ह्यासाठी मी थोडी चिंच आणि गूळ पाण्यात भिजत घातली आहे, जेणेकरून आपल्याला पुढे ते यूज करता येईल. छानपैकी पाणी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आंबट, गोड, तिखट अशी अळूवडी अगदी छान तयार होते. ही मी वडीची पानं घेतलेली आहेत अळूची, साफ स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला. हे पाणी मी थोडा वेळ भिजत ठेवलं होतं, ते अशा प्रकारे तयार होतं. आता ह्या अळूवडीच्या पानांचा मागचा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सावकाश व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. काढताना जेणेकरून पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. अगदी पटकन तयार होणारी रेसिपी आहे ही. कसलंही वाटण काढायची आपल्याला गरज नाही आहे. जेव्हा आपल्याला वेळ नसतो, घाई असते एखाद्या गोष्टीची, तेव्हा आपण ही रेसिपी फॉलो करू शकतो. आता मी अशा प्रकारे सगळ्या पानांची देठं काढून घेते. मी पाच ते सहा पानं इथे घेतलेली आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. अगदी व्यवस्थित ती देठं काढून घ्यायची आहेत आपल्याला. आता ह्या सर्व पानांची देठं मी काढून घेतली आहेत. आता आपण बॅटर बनवूया. यासाठी मी बेसन घेतलं आहे दोन वाटी, त्यात हळद, मीठ, थोडंसं तिखट, तुमच्या आवडीवर आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. अगदी चविष्ट होते ही. आणि आता हे बॅटर आपण ते पाणी जे तयार केलं होतं त्यात आपण भिजवणार आहोत. अगदी व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही यात ओवाही ॲड करू शकता. आता आपलं हे बॅटर रेडी झालं आहे. एकदमही पातळ आणि एकदमही घट्ट असं नको आहे. ही जी मी कन्सिस्टन्सी दाखवली आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये असावं. आता आपण हे बॅटर पानांना व्यवस्थित लावून घेऊ. इथे पानं ठेवायची पण एक पद्धत आहे. एक पान आपण सरळ ठेवलं आहे तर दुसरं पान आपल्याला उलटं ठेवायचं आहे. म्हणजे जी बाजू पहिली वर ठेवली आहे ती दुस-, दुसऱ्या वेळी ठेवताना ते पान त्या पानाची ती बाजू खाली ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पानांना हे बॅटर लावून घेऊ व्यवस्थित. ही पानं असं ठेवण्यामागचं कारण म्हणजे आपला रोल व्यवस्थित व्हावा म्हणून. आता मी सर्व पानांना अगदी छानपैकी हे मिश्रण लावून घेते. अगदी व्यवस्थित लावून घेऊया आपण सगळ्या पानांना.
आता हे सगळ्या पानांना आपलं लावून झालेलं आहे मिश्रण. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे रोल करायचं आहे. अगदी हळूहळू मी हे घट्ट रोल करून घेते आहे. अगदी व्यवस्थित घट्ट आपल्याला हे गुंडाळून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफवताना ते उघडणार नाही. हे व्यवस्थित आपलं झालं आहे रोल करून. आता गॅसवर आपण एका ठिकाणी पाणी गरम करत ठेवूया. त्याच्यावर मी ही चाळण ठेवली आहे. चाळणीला आधी मी तेल लावून घेतलं आहे. पाणी उकळल्यावर त्याच्यावर आपण ही अळूवडी उकडण्यासाठी ठेवून द्यायची आहे. मीडियम फ्लेमवर मी ही पंधरा ते वीस मिनटं शिजायला आता ठेवली आहे. काय पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपली अळूवडी अगदी तयार आहे. आता मी ही गॅस बंद करून थोडा वेळ थंड व्हायला ठेवते. थंड झाल्यानंतर मी ह्याचे असे काप काढून घेतले आहेत. तव्यावर तेल गरम करत ठेवलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. मी शॅलो फ्राय करून घेते. अगदी छान अशा कुरकुरीत होतात शॅलो फ्राय केलं तरीही. मीडियम फ्लेमवरच तळावं.
दोन्ही बाजूनी अगदी खरपूस तळून घ्या. अशा प्रकारे आपल्या अळूवड्या तयार आहेत. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. धन्यवाद.